अगो बया, शेजारी नाही तर फुलंच तोडते आता तुझी बघा. पटापटा पटापटा तोडते आणि उद्याच्याला सारखी मला शायनिंग मारते, गजरा घालते. आता मीच गजरा घालते बघा. अजून गुलाबाची फुलं पाक तोडलीत वाटतं. काय बाया हावरटच आहे. ती कशाचं झाड आहे? कशाच आहे हे? चिक्कूच आहे वाटतं. बया चिक्कू पण राखले नाही. काय बाया हावरीच आहे, सगळंच खाऊन टाकते. एखादा बी चिक्कू नाही, पिक्का पण नाही, कच्चच आहे ते. हे कशाच आहे? हम्म, गुलाबाचं. ह्याला नुसते काटेच आहेत, फुलंच नाही. आता काय ग बया करायचं. बाई लिंबू कसले लागले, लिंबू. हो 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 इकडे बघ, लिंबू कसले लागले. आता तोडते दोन चार. बया शेजारीनी यायची, आत बसले स्वयंपाक करत तवर तिचे लिंबूच तोडते. इतके मोठाले लागलेत लिंबू, बघ ना, दाखव ना. हे बघ किती लागलेत, सगळे लिंबच लिंब आहेत. ओटा भरून तोडते, ओटा भरून आता. गेले लिंबू घेतले. तर पाहुणे आले ना, मस्तपैकी सरबत करते आणि मस्तपैकी त्याच लिंबूचं लोणचंच करते. आता बसू दे बोंबलत, आत स्वयंपाक करते तर घेतले तोडून.